पुणे जिल्ह्याच्या राजकारणात सध्या मोठी खळबळ उडाली आहे. Congress चे माजी आमदार आणि पुणे जिल्ह्याचे Congress अध्यक्ष Sanjay Jagtap यांनी अचानक भाजपमध्ये प्रवेश केलाय. यामुळे Congress पक्षात नवीन नेतृत्व कोणाला द्यावं या बाबतीत खूप गोंधळ सुरू आहे. खरं तर या पदासाठी तीन नावं चर्चेत असल्याने हे त्रांगडे कसे सोडवायचे असा प्रश्न पक्षाला पडला असताना Sanjay Jagtap यांनी पक्ष सोडताना असं म्हणाले होते की माझ्या काही निष्ठावंत पदाधिकाऱ्यांना मुद्दाम Congress मध्ये ठेवलंय. त्यांनी केलेल्या या वक्तव्याने जिल्ह्यातील Congress मध्ये संशय कल्लोळाचे वातावरण पसरले. परिणामी त्यांच्या या निर्णयाने पक्षात नवीन नेतृत्व कोण होणार आणि त्यांचे निष्ठावंत कार्यकर्ते कोण आहेत याबाबत संभ्रम निर्माण झालाय. या घडामोडींचा सविस्तर आढावा आपण घेऊच, त्याआधी इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पुणे जिल्ह्याच्या राजकारणात प्रभावी ठरलेले Sanjay Jagtap हे Congress पक्षाचे माजी आमदार आणि पुणे ग्रामीण Congress कमिटीचे अध्यक्ष होते. त्यांनी बारा जुलैला Congress पक्षाला राजीनामा दिला आणि सोळा जुलैला सासवड या ठिकाणी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये औपचारिक प्रवेश केला. Sanjay Jagtap यांनी पक्षांतराचे कारण देताना Congress मधला असंघटितपणा आणि शिस्तीचा अभाव असल्याचं कारण सांगितलंय. पुढे जगताप यांनी पक्ष सोडताना अशी काही गुगली टाकली जेणेकरून आता Congress पक्षात संशय कल्लोळ सुरू झालाय. ते का सांगते. Sanjay Jagtap म्हणाले होते की माझ्या काही निष्ठावंत पदाधिकाऱ्यांना मी मुद्दाम Congress मध्ये ठेवलंय. तसं बघायला गेलं तर जगताप यांनी त्यांच्या कार्यकारिणीत अनेक जवळच्या साथीदारांना संधी दिली आहे. त्यामुळे जगतापांचे निष्ठावंत कोण आणि त्यांना पक्षात ठेवायचे की त्यांची हकालपट्टी करायची अशा संभ्रमात Congress पडलंय. एवढाच नाही तर जगताप पुढे असंही म्हणालेत की माझ्या काही निष्ठावंत पदाधिकाऱ्यांना मी मुद्दाम Congress मध्ये ठेवलंय, ते योग्य वेळी भाजपमध्ये येतील. होय, हे असं जाहीर वक्तव्य स्वतः जगताप यांनी केलंय. त्यामुळे जगताप यांचे विश्वासू साथीदार कोण याचा शोध घेण्यास Congress ने सुरुवात केली आहे. त्यावरून पदाधिकारी हे एकमेकांकडे संशयाने पाहत असल्याने जिल्ह्यातील Congress मध्ये संशय कल्लोळ निर्माण झाल्याचं दिसून येतं. तुम्हाला सांगते, Congress चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीत पुण्यात Congress भवन या ठिकाणी नुकतीच बैठक घेण्यात आली. या बैठकीत जगताप यांच्या निष्ठावंतांना पक्षातून काढून टाकावे आणि जगताप यांची कार्यकारिणी बरखास्त करण्याची मागणी काही पदाधिकाऱ्यांनी केली आहे. मात्र जगताप यांचे सध्याचे निष्ठावंत कोण हे शोधण्याचे आव्हान आता Congress पुढे उभे राहिले. एकीकडे जगताप आणि माजी आमदार संग्राम थोपटे यांनी Congress ला सोडचिठ्ठी दिल्याने जिल्ह्यात पक्ष कमकुवत झाला असताना दुसरीकडे आणखीन काही पदाधिकाऱ्यांची हकालपट्टी केल्यास आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये फटका बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे जगतापांच्या निष्ठावंतांना काढायचं की ठेवायचं असा प्रश्न Congress पुढे येऊन ठाकलाय.
आता महत्त्वाचं म्हणजे जिल्हाध्यक्ष पदासाठी कोणती तीन नावं चर्चेत आहेत आपण हे जाणून घेऊयात. तसं बघायला गेलं तर Sanjay Jagtap हे भाजपमध्ये गेल्याने नवीन जिल्हाध्यक्ष नेमण्यासाठी Congress ने चाचपणी सुरू केली. त्यामध्ये Shrirang Chavan, Lahu Niwangune आणि माजी खासदार Ashok Mohol यांचे पुत्र Sangram Mohol यांची नावं चर्चेत असल्याचं सांगण्यात येत आहे. Shrirang Chavan यांनी दोन हजार चौदा मध्ये विधानसभा निवडणुकीत खडकवासला मतदारसंघातून Congress कडून निवडणूक लढवली होती. Lahu Niwangune हे जिल्हा Congress चे सरचिटणीस आहेत आणि Sangram Mohol यांना राजकीय वारसा आहे. या तिन्ही इच्छुकांचे कार्यक्षेत्र हे प्रामुख्याने मुळशी आणि खडकवासला परिसर आहे. त्यातून कोणाची निवड करायची याबाबत त्रांगडे निर्माण झाले. जिल्ह्यातील Congress चे नेतृत्व करण्याची क्षमता असलेल्या इच्छुकांची निवड करण्याचे आव्हान आता Congress पुढे उभे राहिले. एकीकडे नवीन नेतृत्व उभं करणं, दुसरीकडे Sanjay Jagtap यांच्या वक्तव्याने निर्माण झालेल्या संशय कल्लोळामुळे Congress समोर नवीन आव्हानं उभी आहेत. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ही परिस्थिती कशी आकार घेते हे बघणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.